नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर. नांदेड शहरात किरकोळ कारणावरून एका व्यक्तीचा खून करून परिसरात दहशत माजवणाऱ्या दोन आरोपीची नांदेड ग्रामीण पोलिसांनी धिंड काढली आहे. ही घटना नांदेडमधील खुदवेनगर भागात घडली. आरोपी मोहम्मद आमिर, मोहम्मद गौस आणि मोईन खान, पाशा खान यांनी खून करून स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले होते. पोलिसांनी या आरोपींना अटक केल्यानंतर त्यांची त्याच खुदवेनगर भागातून धिंड काढली. यामुळे परिसरात दहशत माजवणाऱ्या गुंडांवर कारवाईचा इशारा ग्रामीण पोलिसांनी दिला आहे. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.